नमस्कार मित्रांनो, तर आपल्याकडे आज आपण करतोय फिश फ्राय. तर त्याच्यासाठी आपण पापलेट घेतलेत, ते व्यवस्थित धुवून आणि साफ करून घेतलेत. त्याचबरोबर बोंबीलसुद्धा आहे तिथे. आणि आता आपण मॅरिनेट करत ठेवतोय ते. त्याच्यासाठी आपण त्याच्यात पहिले टाकतोय टाकतोय दोन चमचे आलं लसणाची पेस्ट, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर हळद आणि लाल तिखट म्हणजेच मसाला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत फिश करी मसाला. हा करीसाठी आहे, पण तो आपण मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा टाकणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकतोय कोकम आगळ थोडीशी, आणि लास्ट आपण एक लिंबू पिळणार आहोत त्याच्यात. आणि आता आपण ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता व्यवस्थित आपण मिक्स केलेली आहे सगळा मसाला आणि मिक्सचर, तर एकदम व्यवस्थित झालं आहे. आता आपण हे दोन तासासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तर मॅरिनेट आपले झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण हे फ्राय करणार आहेत. तर फ्राय करण्यासाठी आपण काय करणार आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर इथे आपण रवा घेतला आहे आणि रव्यामध्ये आपण टाकतोय तांदळाचं पीठ, हे चवीपुरता थोडंसं मीठ, हळद आपण टाकतोय आणि थोडा मसाला. तुम्ही बघू शकता की याला थोडासा लालसर रंग आलेला आहे. आपण फ्राय पॅनमध्ये तेल घेतलं आहे आणि ते मस्त तापलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण जरा लसूण टाकतोय. लसूण थोडा लालसर झालेला आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये आपण मॅरिनेट केलेली जी मच्छी आहे ती आपण मस्त या आपल्या मिक्सचर आहे त्याच्यामध्ये डीप करून अशा प्रकारे, आणि हे आपण आता आपली मच्छी रेडी झालेली आहे. आता आपण ती ताटामध्ये काढून घेऊया. तर आपली फिश फ्राय रेडी झालेली आहे. मी तिचा आस्वाद घेतो. तुम्हाला तुम्ही पण ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.